नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज दिवस जसा सुरू झाला किंवा दिवस उजाडला तेव्हापासून आपण बघतोय की माध्यमं असतील किंवा राजकीय वर्तुळामध्ये, सभागृहामध्ये एकाच विषयाने प्रचंड गोंधळ झालेला आहे आणि तो विषय म्हणजे कुणाल कामराचा, जो स्टँडअप कॉमेडियन आहे. त्यानं एक विडंबनात्मक गीत सादर केलं आणि त्यानंतर हा सगळा गदारोळ सुरू झाला. पण या सगळ्या गदारोळामध्ये एक महत्त्वाची पोस्ट ही एक्स अकाउंटवर म्हणजे एक्सवर एक महत्त्वाची पोस्ट आली. या पोस्टकडे मात्र सगळ्यांचंच दुर्लक्ष झालेलं आहे. अर्थात ही पोस्ट कुणी केली आहे तर शिवसेनेच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माजी महापौर किशोरीताई पेडणेकरांनी. आणि अत्यंत महत्त्वाची पोस्ट आहे, पण या पोस्टकडे आत्तापर्यंत कुणाचंही लक्ष गेलं नाही. कदाचित दोन दिवसानंतर जेव्हा हे कामराचं सगळं प्रकरण थंडावेल तेव्हा पुन्हा या पोस्टवरनं चर्चा सुरू होईल. पण प्राईम टाईम महाराष्ट्राची नजर मात्र या पोस्टवर पडली आणि ही पोस्ट अत्यंत महत्त्वाची आहे. काय पोस्ट आहे, काय म्हटलंय त्याच्यामध्ये किशोरी पेडणेकरांनी आणि अर्थात त्या पोस्टचा अर्थ नेमका काय लावायचा हेच तर आपण बघणार आहोत या सगळ्या आजच्या व्हिडिओमधनं. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तो तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ती पोस्ट जी आहे ही किशोरीताई पेडणेकरांनी आज केलेली आहे. आता ही पोस्ट काय सांगते, मी आधी ही पोस्ट वाचून दाखवतो आणि मग आपण बोलायला सुरुवात करूयात. किशोरीताई पेडणेकरांनी आजच ही पोस्ट का केली आहे, नेमकं कारण काय आहे, तुम्ही बघा, म्हणजे तुम्ही विचार करा. पोस्ट वाचतो. समजायला उशीर झाला पण अनुभव मोठा मिळाला. समजायला उशीर झाला पण अनुभव मोठा मिळाला. आपलं कोणीच नसतं हे आपल्यांनीच शिकवलं. लोकं थोडी लेट कळली पण परफेक्ट कळली, असं किशोरीताई पेडणेकरांनी पोस्ट केली आणि फार महत्त्वाची पोस्ट आहे, कारण याच्यातनं खूप मोठे अर्थ बाहेर येऊ शकतात. आणि हेच तर आपण बघणार आहोत की किशोरीताई पेडणेकरांनी ही पोस्ट का केली असेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी पोस्ट आहे यातले दोन ज्या लाईन्स आहेत त्या फार महत्त्वाच्या माझ्या दृष्टीनं वाटत आहेत की ज्याचं विश्लेषण आपण करणार आहोत. हे बघा, समजायला उशीर झाला पण अनुभव मोठा मिळाला, हे तसं दोन वे दोन्ही अर्थांनी लागू होऊ शकतं. थोडं लोक लेट कळली पण परफेक्ट कळली, लोक कळली पण ती थोडी लेट कळली पण परफेक्ट कळली, ही ही आपण दोन्ही बाजूंनी या वाक्याचा अर्थ लावू शकतो. पण मधलं जे वाक्य आहे ते फार महत्त्वाचं आहे. आपलं कोणीच नसतं हे आपल्यांनीच शिकवलं आहे. आता आपलं कोणीच नसतं असं जेव्हा kishoritai pednekar म्हणतात तेव्हा kishoritai pednekar या आत्ता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये आहेत आणि मग त्या म्हणतायत की आपलं कोणीच नसतं, आपल्यांनीच हे शिकवलेलं आहे. त्यामुळे या वाक्याचा अर्थ फार महत्त्वाचा आहे. एकूणच किशोरीताईंनी जी काही पोस्ट केली आहे या पोस्टचे अर्थ शोधण्याचा आपण प्रयत्न करूयात. माझ्या दृष्टीनं मला असं वाटतं ही पोस्ट जी त्यांनी केलेली आहे, शिवसेना फुटली त्यानंतर एकूण जर आपण बघितलं तर शिवसेनेमध्ये फायर ब्रँड नेत्या म्हणून कुणाकडे बघितलं जात होतं तर ते माजी महापौर kishoritai pednekar. कुठल्याही आंदोलनं असू देत, मोर्चा असू देत, महिला आघाडीचे मोर्चे असू देत, यामध्ये अग्रेसर या kishoritai pednekar आपल्याला सातत्याने बघायला मिळालेले आहेत. कोविडच्या काळामध्ये कशाचंही तमा न बाळगता त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन रुग्णांची चौकशी करत होत्या, हेही दृश्य आपण बघितलंय. म्हणजेच काय की शिवसेना पक्षाच्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, आत्ताचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष याचा एक मजबूत खांब म्हणून खरं तर किशोरीताईंकडे बघितलं गेलं. परंतु गेल्या काही दिवसांपासून, गेल्या काही महिन्यांपासून, महिने दिवसही कमी पडतील, अगदी गेल्या काही वर्षांमध्ये किशोरीताईंचं महत्त्व हे त्यानंतर शिवसेनेमध्ये कमी झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मी जेव्हा शिवसेनेमध्ये म्हणतोय तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असं तुम्ही समजून घ्या. ते महत्त्व कमी झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे कदाचित त्या कुठेतरी नाराज असल्याचंही आपल्याला बघायला मिळतंय. आता याला अनेक कारणं आहेत या नाराजीची. एक तर सुषमाताई अंधारे यांचा शिवसेनेतला प्रवेश आणि त्यानंतर शिवसेनेतली सुषमाताईंची वाटचाल, यामुळेही kishoritai pednekar नाराज राहिलेले आहेत. दुसरं म्हणजे कोविड कोविडच्या काळामध्ये किशोरीताईंनी एवढं काम केलं, पण तुम्हाला आठवत असेल तर याच कोविडच्या काळामध्ये किशोरीताईंवर ज्याला आपण म्हणतो बॉडी बॅग्स ज्या आहेत, या बॉडी बॅग्स घोटाळ्यामध्ये किशोरी पेडणेकरांचं नाव आलं. अगदी ईडीची चौकशीपर्यंत सगळे सगळ्या गोष्टी गेल्या होत्या. पण या काळामध्ये किशोरीताई पेडणेकरांच्या मागे शिवसेना किंवा शिवसेनेतले नेते हे खंब खंबीरपणे उभे होते का? तर त्याचं उत्तर जर आपण शोधायला गेलो तर ते बऱ्यापैकी आपल्याला नाही असं मिळतं. त्यामुळेही kishoritai pednekar या नाराज राहिल्या. त्यानंतर किशोरीताई पेडणेकरांवर त्यांच्या मुलावर त्यांच्या मुलावर देखील म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की त्यांच्या मुलाला नियमबाह्य कंत्राट दिलं बी एम सीमधनं, असा एक आरोप त्यांच्यावर झाला. माझ्या मते क्रिश नावाची काही कंपनी आहे, त्या त्याच्या अंडर हे कॉन्ट्रॅक्ट मिळालं आणि ते म्हणजे ज्याला म्हणतो नियमबाह्य आहे असं तो आरोप झाला. त्याही वेळेला किशोरीताईंची बाजू घ्यायला किशोरीताई या स्वतः खूप सक्षम आहेत, त्यांनी ती बाजू मांडलेली आहे. ती बॉडी बॅग्सच्या काळातही आपण बघितलेलं आहे की त्यांनी सांगितलं ईडी येऊ देत, काही येऊ देत, मी कशाला घाबरत नाही, आम्ही काही केलेलं नाही. त्याचप्रमाणे ते आपल्या मुलाच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहिल्या की नियमबाह्य कोणतंही कंत्राट दिलं गेलेलं नाही, त्यामुळे याची चौकशी होऊन जाऊ द्यात. पण या सगळ्याच्या पाठीमागे कसं असतं माहिती आहे की आपला जो पक्ष आहे, या पक्षा हा पक्ष आपल्या पाठीमागे असेल तर त्या व्यक्तीला एक धीर येतो. या पक्षातले जे महत्त्वाचे नेते असतील ते जर आपल्या पाठी असतील तर आपल्याला एक बळ येतं. परंतु तसं होताना फारसं बघायला मिळालं नाही आणि त्यामुळे किशोरीताई या शिवसेनेमध्ये थोड्याशा दुखावल्या गेल्या, थोड्याशा नाराज राहिल्या आणि त्या हळूहळू या सगळ्या प्रकरणांमुळे शिवसेनेतनं साईड ट्रॅक व्हायला लागल्या, म्हणजे दुर्लक्षित व्हायला लागल्या. आता दुर्लक्षित व्हायला जशी ही कारणं आहेत तसं त्याच दरम्यान आपण बघतोय की शिवसेनेमध्ये प्रवेश झाला तो सुषमाताई अंधारेंचा. सुषमाताई अंधारे म्हणजे एक अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व, वक्तृत्वावर अतिशय उत्तम पकड असणारी आणि पुन्हा कुठलाही विषय असू देत अभ्यासपूर्ण त्याची मांडणी करणं आणि समोरच्याला गारद करणं ही खरं तर सुषमाताई अंधारेंची आपण म्हणूयात की त्या त्याच्यावर त्यांची कमांड आहे या सगळ्यावर. आणि म्हणून किश सुषमाताई अंधारे यांचा जेव्हा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला तसं मात्र kishori pednekar या पूर्णतः मागे पडल्या. म्हणजेच जे फायर ब्रँड म्हणून आपण किशोरीताईंकडे बघत होतो त्याच फायर ब्रँड नेत्या आता सुषमाताई अंधारे झाल्या आणि त्यामुळे किशोरीताई दुखावल्या गेल्या. बरं, ते नुसत्याच दुखावल्या गेल्या नाहीत तर त्यांनी हे बोलूनही दाखवलं की आता पक्षामध्ये काही नवीन लोकं आली त्यामुळे आमच्यासारख्या लोकांनी, आमच्यासारख्या ज्याला आम्हाला फायर ब्रँड म्हणत होते, आम्ही पक्षासाठी एवढे लढलो पण आता आम्हाला कुठेतरी दुर्लक्षित केलं जातं, ही खंत देखील त्यांनी बोलून दाखवली. त्यामुळे सुषमाताईंची एंट्री ही सुद्धा किशोरीताईंना मारक ठरल्याचं देखील कुठंतरी या सगळ्या पिक्चरमधनं आपल्याला बघायला मिळत आहे. या सगळ्याबरोबर एक ज्याला म्हणतो ना, म्हणजे तुम्ही बघितलं तर शिवसेनेचा जो महिला महिला जी शिवसेनेची आघाडी आहे उद्धव ठाकरे गटाची, ही प्रचंड स्ट्रॉंग आहे, प्रचंड सक्षम आहे. या महिला आघाडीच्या व्यासपीठावर सुद्धा आता आपल्याला कोण दिसतं तर सुषमा अंधारे दिसतात. आता आपल्याला kishori pednekar या महिला आघाडीच्या नेतृत्व करताना दिसत नाही आहेत आणि या सगळ्याचा परिणाम कुठेतरी या पोस्ट मागे आहे का हा देखील आपल्याला विचार करावा लागतो. या सगळ्या दरम्यान आपण बघतोय दोन हजार बावीसमध्ये अनेक गोष्टी घडल्या, शिवसेना फुटली, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आलं, म्हणजे शि शिंदे गट आणि भाजप असं सरकार आलं. यामध्ये नंतर अजित पवार येऊन मिळाले. परंतु तुम्हाला माहिती आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना एकदा शिंदेंची आणि किशोरीताई पेडणेकरांची भेट झाली होती आणि त्या भेटीची खूप मोठी चर्चा घडली, कारण शिवसेनेमध्ये किशोरीताई पेडणे पेडणेकर या नाराज होत्या आणि त्यामुळे या भेटीला खूप मोठा अर्थ हा प्राप्त झाला होता. अर्थात त्या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली ही बाहेर नाही येऊ शकली, पण तेव्हा वातावरण असं तयार झालं होतं. मग विरोधक असंही म्हणत होते की ईडीचा ससेमिरा लागला, तो वाचवण्यासाठी kishoritai pednekar आता युतीमध्ये जाऊ पाहतायत किंवा शिंदे गटामध्ये जाऊ पाहतायत असंही बोललं गेलं. पण आता किशोरीताई या शिंदे गटात प्रवेश करणार अगदी अशा पद्धतीच्या सगळ्या बातम्या आपण बघ बघितल्या, पण नंतर त्याच्यातनं घडलं काहीच नाही. नेमकी कुठे चर्चा फिसकटली, ती फिसकटली का कुठल्या योग्य टायमिंगची ते वाट बघता बघत होते, असाही एक प्रश्न याच्यातनं आपल्याला पडतो. आणि आता म्हणूनच मी म्हटलं की आत्ताच ही पोस्ट येणं योग्य टायमिंग जे मी म्हटलं तुम्हाला, कारण आता तुम्ही बघा शिंदे गटामध्ये अनेक म्हणजे उद्धव बाळासाहेब गटाला धक्के देणारे अनेक नेते आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. ही जी धक्कातंत्र आहेत या टायमिंगची वाट बघताय का कोणी? या पोस्ट मागे हे टायमिंगसुद्धा दडलेलं आहे का? टायमिंग काय, तर आता पुढच्या तीन चार महिन्यामध्ये म्हणजे साधारणतः ऑगस्ट सप्टेंबरमध्ये महापालिकेच्या निवडणुका लागतील. महापालिकेची मुंबई महापालिकेची निवडणूक ही उद्धव ठाकरे गटासाठी अत्यंत प्रतिष्ठेची असणार आहे. त्यामुळे आत्तापासूनच आपण बघतोय की उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा कामाला लागलाय. अक्षरशः ज्याला म्हणतो ना आपण की सगळी तयारी आता त्यांनी सुरू केलेली आहे, कारण कितीही झालं तरी बी एम सीवरचं वर्चस्व हे गमावून चालणार नाही याची उद्धव ठाकरे गटाला पूर्ण कल्पना आहे. आणि याच काळामध्ये याच टायमिंगला ही पोस्ट आली आहे. आता या ही पोस्ट त्यांना नेमकं या पोस्टमधनं कुणाला बोलायचं आहे हे त्यांनी स्पष्ट केलं नाही आहे. अर्थ तुम्ही तुमचे काढा, आपण आपल्या परीने हे अर्थ काढलेत, पण ती जी मधली लाईन आहे जी मी तुम्हाला सतत सांगतोय की आपलं कोणीच नसतं हे आपल्यांनीच शिकवलंय. आत्ता त्यांचे जे आपले आहेत ते तरी आपले, हे उद्धव बाळासाहेब गटातले त्यांचे सगळे सहकारी, त्यांचे सगळे नेते आणि तो पक्ष आहे. त्यामुळे तिकडं तर अंगुली निर्देश किशोरीताई पेडणेकरांना करायचा नाही ना, असा एक प्रश्न आपल्याला समोर येतोय. अर्थात काळाच्या या सगळ्या उदरामध्ये नेमकं काय दडलंय, येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय होणार आहे हे कोणीच आपण सांगू शकत नाही. आणि किशोरीताईंच्या मनामध्ये सुद्धा नेमकं काय सुरू आहे याचाही आपण अंदाज तसा लावू शकत नाही. पण या पोस्टवरनं आपल्याला जे वाटतंय की आत्ता ते शिवसेनेमध्ये नाराजी आहे, ती पहिल्यापासून राहिली आहे, गेल्या अडीच तीन वर्षापासूनची ही नाराजी आहे. शिंदेंना ते भेटलेले आहेत आणि आता योग्य टायमिंगची ते वाट बघतायत का, असे सगळे अर्थ आपण या व्हिडिओमधनं लावण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो? जर आवडला तर तो लाईक करा, तो शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.